विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आम्ही निकाल ऐकायला आलेलो आहोत, निकाल ऐकत असताना निकाल किती तारखेला लागला, चालढकल किती झाला, वेळ काढूपणा किती झाला हे महाराष्ट्राला काय देशाला माहितीये. न्यायाधीशाच्या भूमिकेत जे आहेत, जे आरोपी आहेत, जे सोळा लोक आहेत, मुख्यमंत्र्यांची भेट न्यायाधीशांच्या भूमिकेत असणाऱ्या अध्यक्षांनी घेतलेली आहे. ज्या पद्धतीनं वेळकाढूपणा केला जातोय, ज्यांच्यावर आरोप आहेत त्यांना प्रोटोकॉल सोडून भेटलं जातं, त्यामुळे मनात शंका निर्माण होते. मात्र आमचा न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे, असं विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे म्हणालेत. त्यांच्या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी निकाल देण्याआधीच भाजपा व शिंदे गटाच्या नेत्यांनी शिंदे गटाच्याच बाजूने निकाल लागेल अशी जाहीर भूमिका मांडली. त्यावर ठाकरे गटाकडून टीका करण्यात आली होती. सत्ताधाऱ्यांना इतका आत्मविश्वास आहे याचा अर्थ ही मॅच फिक्स्ड आहे अशा शब्दात संजय राऊतांनी यासंदर्भात परखड टीका केली. मात्र यावर आता भाजपा आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी खोचक टोला लगावलाय. सूर्य पूर्वेकडून उगवतो यात आत्मविश्वासाचा काय संबंध असा उलट प्रश्न मुनगंटीवार यांनी केलाय. तसंच सरकारला घटनाबाह्य म्हणलं नाही तर शिवसैनिकांच्या मनातून राऊत कायमचे उतरतील, त्यातून ते कार्यकर्त्यांना समजावण्याचा प्रयत्न करतायत असा टोलाही मुनगंटीवार यांनी लगावला. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे मला रात्रीच्या अंधारात लपून छपून भेटायला आले नव्हते, ते दिवसाच्या उजेडात त्यांच्या अधिकृत वाहनानं वर्षा बंगल्यावर आले होते. त्यावेळी आमच्या दोघांमध्ये राहुल नार्वेकर यांच्या मतदारसंघातील रस्त्यांच्या विकास कामांसंदर्भात चर्चा झाली असं स्पष्टीकरण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलंय. शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल लागण्यापूर्वी ते बुधवारी दुपारी मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सडेतोड शब्दात प्रत्युत्तर दिलं. विधानसभा अध्यक्ष नार्वेकर यांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. ठाकरे गटाच्या नेत्यांनी या भेटीवर टीका करत आमदार अपात्रतेचा निकाल म्हणजे मॅच फिक्सिंग असल्याचं म्हणलं होतं. राज्यात आमदार अपात्र प्रकरण चर्चेत असताना राजकीय वर्तुळात मोठ्या घडामोडी सुरू असतानाच शेजारच्या गुजरातमध्ये कोट्यवधींची गुंतवणूक करण्यात येते. व्हायब्रंट गुजरात समिटमध्ये उद्योगपतींनी त्यांचा खजिना उघडलाय. या समिटमध्ये राज्यासाठी कोट्यवधींच्या घोषणा करण्यात आल्यात. रिलायन्स, अदानी समूह, टाटा समूह, मारुती सुझुकीकडून कोट्यवधी रुपयांच्या प्रकल्पांची घोषणा करण्यात आली आहे. व्हायब्रंट गुजरात ग्लोबल समिट दोन हजार चोवीस मध्ये रिलायन्स उद्योगाचे चेअरमन मुकेश अंबानींनी महत्वाच्या घोषणा केल्या. रिलायन्स पुढील दहा वर्ष राज्यात गुंतवणूक सुरू ठेवेल असं अंबानी म्हणाले. तर गौतम अदानींनी देखील या समिटमध्ये मोठ्या घोषणा केल्या. येत्या पाच वर्षात अदानी समूह दोन लाख कोटी रुपयांची गुंतवणूक करणार आहे. यामुळे राज्यात एक लाख रोजगार निर्माण होतील असं अदानी म्हणाले. गेल्या आठ ते दहा महिन्यांपासून राज्यात चर्चेत असणाऱ्या शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणावरील निकालाची अवघ्या राज्याला प्रतीक्षा होती.
या निकालावरून शिंदे गट व ठाकरे गट या शिवसेनेच्या दोन्ही गटांमध्ये गेल्या आठ महिन्यात राजकीय सुंदोपसुंदी पराकोटीला पोहोचली. राज्यातील सरकारचं भवितव्य ठरवणारा हा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर देणार असल्यामुळे त्याकडे राजकीय वर्तुळासोबतच राज्यातील समस्त जनतेचं लक्ष लागून राहिलं होतं. अखेर या प्रकरणात शिंदे गटाचे सोळा आमदार पात्र ठरलेत. शिवसेना ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीच आहे, त्यामुळं भरत गोगावले यांचं व्हीप मान्य असून सुनील प्रभू यांचं व्हीप अवैध असल्याचं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी म्हटलंय. त्यामुळं शिंदे गटाचीच खरी शिवसेना असल्याचं अखेर समोर आलंय. त्यामुळं ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निर्णयामुळे शिंदे गटाचे सोळा आमदार हे पात्र ठरल्यावर शिक्कामोर्तब झालंय.